ज्या दिवसापासून कोर्टाचा निकाल लागलेला आहे त्या दिवसापासून मला धनंजय मुंडेकडून मला खूप धमकी येत आहे की तुझी मुलगीला तू जे आमदारकी रद्द करण्याचा केस टाकलेला आहे ते तुम्ही रद्द करा, ते माघार घ्या आणि जे डोमेस्टिक व्हायलन्सच्या केस आहे ते तुम्ही माघार घ्या, नाही तर तुमचे तुमची मुलगीला उचलून घेणं घेऊन जाणार आहे आणि तुला तुझे जे खोटे व्हिडिओ बनवून टाकणार आहे, तुझे अंघोळ करताना व्हिडिओ टाकणार आहे. आणि धनंजय मुंडेंनी स्वतः मला धमकी दिलेली आहे की तुझे अठरा तुकडे करून टाकणार आहे मी. अरे तू अठरा काय, तू दोन मला करून दाखवा, माझ्या केसाला धक्का लागून दाखवा. आणि जे लोक मला ये मी एन सी पण केलेली आहे पोलीस स्टेशनमध्ये, आणि जे लोकांवरती एन सी आहे ते लोकांशी माझ्या काहीही घेणं लेणं घेणं नाही आहे, क्योंकि उदय चला जरी माझा मर्डर केला धनंजय मुंडेनी है ना और त्यांची गुंडे गँगनी, तो हे गोरगरीब लोकांवरती येतात आणि एक दोन वर्ष नंतर त्यांची बेल कर करावतात हे लोक. तो असं काय होऊ नये त्याच्यासाठी मी पूर्ण बोलते आणि कोर्टमध्ये मी पिटिशन टाकलेलं आहे या सगळी गोष्टीवरती की माझ्या कोणत्याही व्यक्तीचे काय लेणं घेणं नाही आहे. हे गोरगरीब लोक जे हजार पाचशे रुपयासाठी फक्त काय पण करताय, त्या लोकांना असं वाटतं की धनंजय मुंडे भगवान आहे, पण नाही, मी लढणार आहे, मी कोणत्याही केस माघार घेणार नाही. आज माझ्या जे कोर्ट केस आहे ते पूर्ण भारतासाठी एक केस लॉ असणार आहे. जितके बी आमदार मंत्री लोकांनी महिलांचा गैरवापर करून फेकून दिलेला आहे त्यांच्यासाठी पूर्ण भारतासाठी इतिहास असणार असणारा केस असणार आहे माझा, तो मी माघार घेणार नाही. हे पिटिशन मी काल कोर्टामध्ये दिलेलं आहे परत एकदा. आणि धनंजय मुंडे जे कोणतीही प्रॉपर्टी विकू शकत नाही हे मी निवेदन दिलेलं आहे कोर्टामध्ये. कोर्टामध्ये एक निवेदन और दिलेलं आहे पिटिशन की धनंजय मुंडेची जे पाचशे कोटीचे प्रॉपर्टीचे ओरिजिनल पेपर माझ्याकडे आहे आणि त्यांनी मला गिफ्ट केले होते, पण तो विकू शकत नाही आणि कोणतीही प्रॉपर्टी कोणतीही फॅक्टरी धनंजय मुंडे माझे कोर्टचा निकाल लागलेपर्यंत हा विकू शकत नाही असा मी कोर्टामध्ये घाव घेतलेली आहे. पुढची सहा तारीख दिलेली आहे जज साहेबांनी आणि शंभर टक्के मला खात्री आहे की मला कोर्टामध्ये आजपर्यंत न्याय भेटलेला आहे, पुढे पण मला न्याय भेटणार आहे. आणि जे मला दोन लाख रुपये दर महिना देण्यात आलेला आहे कोर्टामधून, त्याच्या पण मी पिटिशन टाकलेलं आहे की रिकव्हरीसाठी.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.